हद्दीमध्ये नाशिक पूर्व विभागात अतिक्रमण विभागाकडून आज 20/8/2025 रोजी वर नमूद केलेल्या परिसरामध्ये अतिक्रमण निर्मूलन पथकाने सकाळी 10 वाजेपासून कारवाईला सुरुवात केली आहे. सदर ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून मनपाचा दैनंदिन पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मनीषा खत्री आयुक्त यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार उपायुक्त सुवर्णा दखणे, नाशिक पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव, नाशिक रोड व नाशिक पश्चिम विभागीय विभागीय अधिकारी चंदन घुगे, इंदिरानगर पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, उपनगर पोलीस निरीक्षक भरत शिरसाट, उपअभियंता नगर नियोजन विभाग सोनवणे प्रवीण थोरात, निलेश साळी, बांधकाम विभाग खेमचंद पवार, शाखा अभियंता संजय चौधरी, सहाय्यक अधीक्षक राजेंद्र भोरकडे, वरिष्ठ लिपिक व गुणवंत वाघ लिपिक नाशिक पूर्व अतिक्रमण विभागाचे पथक प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, निखिल तेजाळे, भगवान सूर्यवंशी व प्रभाकर अभंग व सहाही विभागातील अतिक्रमण कर्मचारी निर्मूलन वाहनासह उपस्थित होते. या कारवाईमध्ये रस्त्यालगत अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर अतिक्रमण निर्मूलन पथकानं मोहीम राबवून 30 गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आलेलं आहे. मनपा कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना या मोहिमेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येत आहे की ज्या मिळकती अनधिकृत किंवा विनापरवाना असतील त्यांनी स्वतःहून अनधिकृत बांधकामे काढून घेण्यात यावे, अन्यथा मनपाकडून कडक कारवाई करण्यात येईल. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई करण्यात येईल, असं आवाहन स्मिता झगडे अतिरिक्त आयुक्त यांनी केलं आहे.